मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, लोग साथ आते गए और कारवां बनता गया. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh के प्रदेश अध्यक्ष आदरणीय रियाज भाई सय्यद अपने विचार यहाँ पर व्यक्त करेंगे.
रियाज भाई सय्यद आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रियाज भाई सय्यद आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा, महासंघ फक्त चालकांचा. या ब्रीदवाक्याप्रमाणे गेल्या 5 वर्षापासून सतत चालकांमध्ये चालकांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी आणि चालकांमध्ये जागरूकता आणण्यासाठी आम्ही महासंघाची स्थापना केली. आज महासंघ बघता बघता सोलापूर ते महाराष्ट्र राज्यभरात पसरला. आज खूप आनंद होत आहे की मंचावर उपस्थित सर्व जे सर्वपक्षीय माझे बांधव आहे, ज्यांना चालकांविषयी आपुलकी आहे, असे सर्व नेतेगण यांच्या उपस्थितीमध्ये आज महाराष्ट्र राज्यामधले जवळपास 22 जिल्ह्यातून आज सोलापुरात लोक आले, चालक बांधव आले, चालक भगिनी आले. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची स्थापना एक छोट्याशा शास्त्रीनगर भागातून निर्माण केलेली एक संघटना. जेव्हा नाव सुचत नव्हतं तेव्हा आम्ही विचार करत होतो की असे कोणतं नाव द्यायला पाहिजे ज्यामुळे सर्व चालक यामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि सर्व जाती धर्माचे यामध्ये सामील व्हायला पाहिजे. तर तेव्हा आम्ही वाहतूक संघटना म्हणजे जेवढेही वाहतूकदार आहेत, जेवढेही चालक आहेत, ते सर्व चालक आमच्या वाहतूक संघटनामध्ये येतील आणि संयुक्त या सर्व संघटना जे जे चालकांसाठी काम करत आहे त्या सर्व संघटनांना आम्ही सामील करून घेणार आणि त्यानंतर महासंघ तयार करणार. या प्रकारे आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची स्थापना केली. आज जवळपास 19 जिल्ह्यामध्ये महासंघाचे काम चालू आहे आणि फक्त सोलापूर शहरात 5000पेक्षा जास्त सभासद आम्ही बनवलेले आहे.
महासंघाची विचारसरणी जी आहे, महासंघ फक्त एकच विचार करते की चालकांची उन्नती कशी व्हायला पाहिजे. आजपर्यंत आपण जे संघटना बघितले, जेव्हा जेही संघटना चालकांविषयी काम करत आहे ते फक्त दोनच विषयामध्ये काम करत आहे. एक तर वाहतूक शाखेसाठी किंवा RTO प्रादेशिक परिवहन खात्यासाठी जे तुमचे अडीअडचणी येतात, वाहतूक शाखे आणि परिवहन खात्याअंतर्गत जे अडचणी येतात तेच फक्त सोडवण्याचं काम संघटना करतात. पण महासंघाचं एक ध्येय आहे की आपल्या जीवनात येणारे सर्व संघर्ष आणि जेवढे तुमचे अडीअडचणी आहेत ते अडीअडचण सोडवण्याचं काम महासंघ करत आहे. आणि त्यानिमित्ताने महासंघाने वेळोवेळी जेव्हाही चालकांवर अन्याय झाला, चालकांवर जेव्हा सरकारने दाबण्याचा प्रयत्न केला तेव्हा महासंघाने उठून पूर्ण राज्यभरात आंदोलन केले. आपल्याला माहीत असेल, सर्वप्रथम हिट अँड रन कायदा, ज्यामध्ये ट्रक चालकांना 7 वर्षाची शिक्षा आणि 10 लाखाचा दंड होता, असा हिट अँड रन कायदा जे जुलमी कायदा होता, या कायद्याविरोधात महाराष्ट्रात सर्वप्रथम आंदोलन करणारा फक्त महासंघच आहे. महासंघाने हैदराबाद रोडवर जवळपास 18 ते 20 किलोमीटर रस्ता जाम करून सरकारला दाखवून दिले की महासंघ तुमचे हे धोरणाविरोधात आहे आणि तुम्हाला हे पाठीमागं घ्यावंच लागेल. आणि अवघ्या 48 दिवसात हे कायदा रद्द करण्यात आला. हे महासंघाचं काम होतं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, गेल्या वर्षीच आपण 50 रुपये जुलमी दंडाविषयी आपण खूप 50 दिवस सलग आंदोलने केले, ज्यामध्ये 2000 कोटी महाराष्ट्रात चालकांवर दंड होता, ते दंड आपण माफ करून घेतले. आज ते थकीत आहे. तर अशा प्रकारे अनेक कामं महासंघ करण्याचा प्रयत्न करत आहे. महासंघ फक्त रस्त्यावरच नाही, महासंघ तुमच्यासाठी, चालकांच्या हितासाठी, चालकांच्या कल्याणासाठी, चालकांच्या उन्नतीसाठी महासंघने महासंघ बिनव्याजी सोसायटीची स्थापना केली. आज जवळपास 2 वर्षात त्या सोसायटीमध्ये 15 लाखपेक्षा जास्त उलाढाल केली आणि 100पेक्षा जास्त सभासदांना कर्ज दिले. अशा प्रकारे आपल्या आर्थिक अडचणीसाठी महासंघ तत्पर आहे, महासंघ तुमच्या पाठीशी आहे. आज आमचे जमीरभाई माझे मोठे बंधू, जे प्रत्येक माझे आंदोलनामध्ये, माझ्या कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत आहे, माझ्या लावून माझ्यासोबत असतात. हां, त्यांना माहीत आहे की आम्ही जेव्हा आंदोलन करतो तेव्हा आंदोलन महासंघाचं असतं, पण ते प्रहार कसं करायचं सरकारवर हे आम्ही दाखवून देतो. आणि महासंघ आजपर्यंत फक्त चालकांची उन्नती बघितले आणि आपणही महासंघसोबत जुडले याबद्दल आपला खूप खूप आभार आणि अभिनंदन. पण याचबरोबर आजचा काळ जे आहे आधुनिक आहे, आपल्याला स्टॉपवर थांबून भाडे घेणं शक्य नाही. आज तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या कंपन्या, विदेशी कंपन्या, जे ओला उबेर कंपन्या आहे, ते कंपन्या येऊन आज चालकांकडून 20-20, 25-25, 30-30 टक्केपर्यंत तुमचा भाडा काढून ते कमिशन बेसिसवर तुमच्याकडून पैसे उकडण्यात काम केलेलं आहे. असे ओला उबेर जे आज पुण्याचे संघटना म्हणा, मुंबईची संघटना म्हणा, त्याच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे, आंदोलने केलेले आहे. पण हे याचा उपाय नाही. आपल्याला पण आधुनिक होणं गरजेचं आहे. त्यासाठीच Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh आज घोषणा करते की आपण माझी रिक्षा हे टॅक्सी ॲप लॉन्च करणार आहे येणाऱ्या जवळच एक महिन्यात. आणि या माझी रिक्षाचा उद्देश एकच असणार आहे, ज्या प्रकारे सहकार खाता चालू असतात, सहकारी बँक असतात, त्याच प्रकारे आपल्या सभासदाच्या माध्यमातून आपल्या सभासदांना घेऊन आपण माझी रिक्षा ॲप लॉन्च करून त्यामध्ये होणारा प्रॉफिट हे महासंघासाठी आणि आपल्या सभासदासाठी ठेवणार आहे. या ॲपचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला लोकलमध्ये तुम्हाला जेही अडीअडचण येणार आहे, जे तुमचे प्रॉब्लेम्स येणार आहे, त्याचं सॉल्युशन लोकलमध्ये असणार आहे, त्याचं ऑफिस लोकलमध्ये असणार आहे. त्याचबरोबर या ॲपमधून चालकांना विम्याची सोय आहे, चालकांचे अपघात विमा आणि शैक्षणिक त्यांचे पाल्यांसाठी शैक्षणिक विम्याचीही सोय या ॲपच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. हे ॲप महासंघाने स्वबळावर आणि स्वतःचे पैशाने हे ॲप चालू करण्याचा निर्धार केलेला आहे, फक्त आपले सभासदांची आणि आपले पदाधिकाऱ्यांच्या बळावर. आज या ॲपची जे जमीन आहे ते सोलापूर असेल, पण येणाऱ्या काळात आपण सर्व गवाह असेल की पूर्ण महाराष्ट्रभर हे ॲप आहे ना वापरण्यात येईल. तर या ॲपची माध्यमातून चालकांना आम्ही महासंघाच्या मार्फत एक हमी देतो की प्रत्येक चालक जे हे ॲप वापरणार आहे त्याला कमीत कमी दिवसाला 1000 रुपयाचा व्यापार, 1000 रुपयाचा धंदा त्याला ह्या ॲप माध्यमातून मिळणारच म्हणजे मिळणारच. हे महासंघाची गॅरंटी आहे. आणि महासंघ फक्त तुमच्यासाठी, महासंघाने वेळोवेळी बघितलेलं आहे की चालकांना जे कष्ट झालेलं आहे, चालकांचे जे अडीअडचण आहे ते कसं सोडवायचं आणि ते सोडवताना आम्हाला जे अडीअडचण येईल असे अडीअडचण साठी आमचे मोठे बंधू इरफान शेख आहे जे सत्तेमध्ये आणि अजितदादा गटचे खूप जवळचे, अजितदादाचे खूप जवळचे माणूस आहे आणि बाकीचे आमचे जे हे तर मंत्रिमंडळी बसलेले, जे लोक चालकांसाठी काम करण्याचे इच्छुक आहे, असे लोकांना आमची विनंती आहे की आम्ही असे जे प्रस्ताव देत आहे त्यामध्ये जर गव्हर्नमेंटतर्फे जी मदत मिळेल आणि जे अडीअडचण गव्हर्नमेंटमधून सोडवण्यात येईल, तर मला नक्कीच खात्री येईल की आपण सत्ताधारी आहे तर तुम्ही हे आम्हाला जे अडीअडचण येणार आहे ते अडीअडचण सोडवून देतील. आणि आज चालक रत्न पुरस्काराबद्दल महाराष्ट्रातून आलेले सर्व चालक बांधव आणि विशेष म्हणजे इथं औरंगाबाद, धुलिया, नांदेड, पुणा, मुंबई एवढे लांबून आलेले आमचे सर्व चालक बांधव आणि ST चालक महासंघ हे जे आहे फक्त रिक्षा चालकांपुरता नाही, महासंघ हे प्रत्येक चालकासोबत आहे हे दाखवण्यासाठी महासंघाने आपले चालक कॅटेगरीची चार विभागणी केलेली आहे. त्यामध्ये प्रवासी वाहतूक, माल वाहतूक, विद्यार्थी वाहतूक आणि इतरमध्ये JCB वाहतूक पण येईल आणि ST चालक पण, ॲम्ब्युलन्सवाले, असे जवळपास सर्वच चालक आपण महासंघामार्फत सभासद करण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि महासंघ हे सर्व चालकांचे जे अडीअडचण आहे ते सोडवण्याचं काम महासंघ करत आहे. आणि आपण पूर्ण राज्यभरातून आलेले सर्व चालक बांधवांना चालक दिनाचे खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला मला अभिमान आहे की मी आपणास पुरस्कार देत आहे. का म्हणजे आपल्याला आपले काम आणि आपले कर्तव्य आपण जे केलेले आहे, आपण जे प्रस्तावामध्ये मांडलेले आहे, त्याबद्दल मला असं वाटतं की आमचा संघ छोटा पडेल की आपल्या कामाच्या समोर. का यामध्ये कित्येक चालक असे आहे ज्यांनी एवढे मोठे मोठे काम केलेले, ज्यांना आता आमचे जाधव पाटील साहेब यांनी एक चालकपासून काम सुरू केले, आज उद्योगपती झालेले, आज ते सभापतीचं काम देखील केलेले, राजकीय व्यासपीठावर त्यांची चर्चा झालेली आहे. असे अनेक चालक आहे जे चालकांनी समाजामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केले आणि त्यांचा मान आणि त्यांचा सन्मान आम्ही करत आहे, याबद्दल आम्हाला अभिमान आहे. या दोन शब्द बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
खूप खूप धन्यवाद रियाजभाई सय्यद.